ठाण्यात शिवसेनेकडून एकनाथ पर्व कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मी गरिबी पाहिल्यानं लाडकी बहीण योजना सुरू केली असल्याचं उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले. पात्र बहिणींची योजना कधीच बंद होणार नाही. मी प्रयागराजला गेलो तर म्हणतात पाप धुवायला गेलो. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांचे पाप धुण्यासाठी गेलो होतो. ठाकरे गटाच्या टीकेवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. काही विघ्न संतोषी लोक विकास कामांमध्ये येतात, बोलतात शिवसेना चोरली, काय लहान पोरं आहेत का, असा देखील आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कार्यक्रमात शेरोशायरी केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी आता पुन्हा एकदा Uddhav Thackeray ंवरती जोरदार टीका केल्याचं पाहायला मिळतंय. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, पात्र लाडकी बहीण योजनेचे पैसे कधीही बंद होणार नाही. मी गरिबी पाहिली आहे त्यामुळे ही योजना सुरू केली असल्याचं देखील यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. त्याचबरोबर प्रयागराजला गेलो तर पाप धुवायला गेलो अशी टीका माझ्यावर करण्यात आली, मात्र ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांचे पाप धुवायला गेलो होतो असं ते म्हणाले.
खऱ्या अर्थाने आजचा हा जो कार्यक्रम केला आहे, आमच्या सर्व लाडक्या बहिणी इकडे आहेत, मीनाक्षीताई, त्यांची सगळी टीम, या लाडक्या बहिणींनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्याबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण सुरू केल्या. लाडकी बहीण योजना केली, का केली? मी देखील गरिबी पाहिली आहे. या राज्यातल्या पात्र लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांची योजना कधीच बंद होणार नाही.